Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी सेलच्या वतीने आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय ओबीसी अधिवेशनास उपस्थित राहिले. या अधिवेशनात बोलताना ओबीसी आरक्षणासाठी आवश्यक असणाऱ्या इम्पेरिकल डेटाचा उल्लेख केला. यापूर्वीही संसदेत हा मुद्दा उपस्थित केला होता. केंद्र सरकारने जमा केलेला इम्पेरिकल डेटा हा 98% बरोबर असल्याचे संसदीय समित्यांच्या बैठकांमध्ये 2016 साली सांगितले होते. या डेटाचा काही योजनांसाठी वापरही करण्यात आला. परंतु जेव्हा ओबीसींना आरक्षण देण्याचा विषय आला तेव्हा हा डेटा बरोबर नसल्याचे केंद्राने न्यायालयात सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन खासदार समीर भुजबळ यांनीच सर्वप्रथम इम्पेरिकल डेटाच्या संदर्भात लोकसभेत प्रश्न उपस्थित केला होता, याची आठवण या अधिवेशनात करून दिली. विशेष म्हणजे गेल्या 5 वर्षात इम्पेरिकल डेटा गोळा करण्याची तसदी न घेणारे आज याबाबत प्रश्न विचारत आहेत, ही खेदाची बाब असल्याचे सांगितले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुरोगामी महाराष्ट्रात माजी मुख्यमंत्री शाप देण्याची भाषा करतात, ही अतिशय दुर्दैवी बाब असल्याचे भाषणात नमूद केले. माझ्या आयुष्यातील पहिली पदयात्रा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव असणारे नायगाव ते पुणे येथील समताभूमी फुलेवाडा अशी काढली होती, याची आठवण यावेळी करून दिली. फुले दाम्पत्यांनी स्त्री शिक्षणाच्या क्षेत्रात केलेल्या अतुलनीय कार्यामुळेच मी आज येथे आहे, याची मला जाणीव असल्याचे स्पष्ट केले. ओबीसी समाजाचा प्रश्न जेव्हा संसदेत मांडायचा असतो तेव्हा भुजबळ साहेबांचा सल्ला घेते. केवळ तेच ओबीसी समाजाला न्याय देऊ शकतात, हा माझा विश्वास आहे. ओबीसी समाजाचे आरक्षण व इतर प्रश्नांच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार संसदेत आवाज उठवत आहेत. ते यापुढेही आपला लढा कायम ठेवतील अशी ग्वाही यावेळी दिली. या अधिवेशनाला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, राज्याचे ज्येष्ठ नेते तथा अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ साहेब, सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे, गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड, राज्यमंत्री अदिती तटकरे, ओबीसी सेलचे अध्यक्ष ईश्वर बाळबुधे, सरचिटणीस राजा राजापूरकर आदी उपस्थित होते. Vishwa 24 News, संपादक धनंजय सावंत उजेडकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.